तुम्ही भीमाशंकराचं दर्शन घेतलं, नक्की काय मागणी केली?
नाही, खरं तर निवडून आल्यानंतर लगेच अधिवेशन होतं, अनेक मतदारसंघांमध्ये सत्कार सोहळे होते आणि पश्चिम पट्ट्यामध्ये त्यावेळी जोरदार पाऊस सुरू होता, त्यामुळे यायला खरं तर थोडा अवकाश गेला. आणि त्यानंतर भीमाशंकराकडे हीच मागणी केली की आता लवकरच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका येतात, या विधानसभा निवडणुकांमध्ये माता भगिनींच्या सुरक्षेचं, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताचं, सर्वसामान्य तरुणांच्या भविष्याचा विचार करणारं सरकार महाराष्ट्रात येऊ दे, हीच मागणी केली.
आता दौरा तुम्ही काढलेले अनेक गावं तर कव्हर झालेली आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय?
हा प्रतिसाद खूपच छान आहे. मुळात या संपूर्ण पश्चिम पट्ट्यानं लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली, फार भरघोस असं मतदान केलं आणि आताही आल्यानंतर अनेक प्रश्न जे या संपूर्ण भागाचे प्रलंबित आहेत, पिण्याच्या पाण्याचे हे जे काय प्रश्न आहेत, हिरड्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत, तरुणांच्या रोजगाराच्या संदर्भातले प्रश्न आहेत, या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सध्या ग्रामस्थांची चर्चा करतोय आणि ग्रामस्थांचा हा जो विश्वास आहे या विश्वासाला कुठेही तडा जाऊ द्यायचा नाही, हा खरं तर माझा असेल, आमचे देवदत्तजी निकम साहेब असतील, आमचे सगळे सहकारी, आमच्या सगळ्यांचा प्रयत्न.
35 वर्ष या भागातले आमदार सतत कार्यरत आहेत, मंत्रिपद देखील अनेक भोगलेले आहेत, तरी देखील या भागातले लोकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न जैसा तसाच आहे.
मला वाटतं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर जास्त बरं पडेल, कारण एकीकडे ही वस्तुस्थिती असताना दुसरीकडे या भागातल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसाच आहे का, तर तो तसाच आहे. अजूनही माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा हा उतरलेला नाही, ही वस्तुस्थिती.
तुम्ही अनेक गावामध्ये गेलात, भाषणे केली, त्यामध्ये वळसे पाटलांवर टीका करायचं तुम्ही टाळलं, यामागचं कारण काय?
मला असं वाटतं वैयक्तिक कुणावर व्यक्तिगत टीका करत बसण्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट ही आहे की या आदिवासी बांधवांनी एक विश्वास दाखवलाय, हा लोकसभा निवडणुकीमध्ये हा समोर स्पष्ट दिसलेला आहे. आणि तुमच्या आधीच्या प्रश्नामध्ये खरं तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे की हातच्या काकणाला आरसा कशाला, त्या पद्धतीनं जेव्हा समोर प्रश्न दिसतायत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिसतोय, हिरड्याचा प्रश्न दिसतोय, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न दिसतोय, शेतीच्या पाण्याचा प्रश्न दिसतोय, तर हे सगळे प्रश्न जेव्हा समोर आहेत तेव्हा हे प्रश्न सोडवण्याला मला वाटतं जास्त प्राधान्य देणं गरजेचं आहे.
पाठीमागे राष्ट्रवादीची एक सभा झाली, त्यामध्ये वळसे पाटलांनी असं विधान केलं, माझी मुलगी निवडणूक लढवत नाही म्हणून नाईलाजाने मला उभं राहावं लागतं, म्हणजे नाईलाजाने ते उभं राहतं, याकडे कसं पाहता तुम्ही?
मला वाटतं की जर नाईलाजानं कोणी निवडणूक लढवत असेल तर लोकांचा सुद्धा कदाचित नाईलाज जर झाला तर त्याचं काय, हा त्यांनाही प्रश्न पडेल. पण लोकांनी एक निर्णय हा नक्की घेतलेला आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय हा आंबेगाव विधानसभेतला सर्वसामान्य मतदारांना घेतलेला आहे, हे लोकसभेला दिसून आलंय. आणि आता लोकसभेच्या निकालानंतर जो दौरा सुरू आहे यामध्ये सुद्धा हे दिसतंय की महाविकास आघाडीच्या बाजूनं राहण्याचा निर्णय हा एकूणच महाराष्ट्रानं घेतलेला आहे आणि मला वाटत नाही आंबेगाव विधानसभा मतदारसंघात त्याला अपवाद असेल.
पवार साहेब आजही आमच्या हृदयात आहे, आम्ही त्यांना सोडलं नाही असं वळसे पाटील म्हणते.
मला वाटतं की कथनी और करनी इसमें अंतर नहीं होना चाहिए. जर हृदयात असतील, हे प्रत्येकाची वैयक्तिक भावना आहे, कोणाच्या वैयक्तिक भावनेचा मी अनादर करू शकत नाही, परंतु जी गोष्ट वस्तुस्थितीने समोर दिसते की एकीकडे पवारसाहेब आजही या वयात लढतायत, महाराष्ट्राच्या हितासाठी लढतायत, त्यावेळी जे पवारसाहेब हृदयात आहेत असं म्हणतायत ते नेमकं काय करतायत हा प्रश्न तर लोकांच्या मनात येतोच.
साहेब, आश्रमशाळेला जो पोषण आहार पुरवला जातो त्यामध्ये आळ्या सापडल्या होत्या. नंतर देवदत्त निकम असतील, आदिवासी कार्यकर्ते असतील, आंदोलन उभारली, त्यामध्ये काही कर्मचारी निलंबित करण्यात आले. परंतु काही दिवसानंतर पुन्हा तसाच प्रकार घडला. गोवर्धन कंपनीच्या टेट्रापॅकमध्ये आळ्या सापडल्या, त्यावर अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. उलट देवदत्त निकम किंवा अनेक जे कार्यकर्ते होते त्यांना आबरू नुकसानीचं कारवाईच्या नोटीस देण्यात आल्या किंवा त्याची वाच्यता झाली.
हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे आजही या दौऱ्यामध्ये देवदत्त निकम यांनी एक फार चांगलं याच्यावरचं एक सोल्युशन हे देण्याचा प्रयत्न केला, ते म्हणजे स्थानिक दूध उत्पादक शेतकरी जे आहेत, जे आमचे आदिवासी बांधव आहेत, जर यांनीच दूध थेट आश्रमशाळांना दिलं तर आज जो त्यांना 47 रुपयाचा 48 रुपयाचा भाव मिळतो त्याऐवजी तो 2-4 रुपये वाढवून जर तो भाव मिळाला तर आश्रमशाळांनाही सकस दूध हे थेट दूध उत्पादकांकडून मिळेल आणि 135 रुपयाच्या टेट्रापॅकमध्ये जर आळ्या सापडत असतील तर अशा टेट्रापॅकचा नेमका उपयोग काय हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबरीनं कोणीही असेल, कुणालाही कुठलाही वरदहस्त जरी असला तरी सुद्धा आदिवासी विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार हा कोणालाही नाही. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी झालीच पाहिजे, हे प्रकरण आम्ही नक्कीच लावून धरू.
आता दौरा सुरू असताना देवदत्त निकम यांना अनेक ठिकाणी भावी आमदार म्हणून उल्लेख केला जातोय आणि त्यांना लवकरात लवकर तिकीट द्या नाहीतर जुन्नर सारखं होईल असं लोक म्हणतात. कसं पाहतो?
जुन्नर सारखं होईल म्हणजे काय होईल?
जुन्नर कसं लोक शरद पवारांच्या सभेला येत आहेत, शरद पवारांचं कौतुक करतायत, तुमचंही गुणगान गातायत, असं होईल असं म्हणजे वळसे पाटीलही शरद पवारांना येऊ शकतात असं इथल्या लोकांना वाटतं.
मला असं वाटतं कालचं माझं भाषण ऐकल्यानंतर अनेकांचे समज गैरसमज हे दूर झाले असतील. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता मुळात महायुतीचे जे कोणी सरकार आहे, महायुतीतल्या सरकारमधले प्रतिनिधी आहेत, यांना ही गोष्ट कळून चुकलेली की काहीही झालं तरी त्यांचं सरकार पुन्हा येणार नाही आणि पराभवाच्या भीतीनं निवडणुका या काहीशा पुढे ढकलल्यात. आपण बघितलं गेली 15 वर्ष हरियाणा आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका या एकत्र होत होत्या, परंतु यावेळी मात्र महाराष्ट्रातल्या निवडणुका पुढे ढकलल्यात आणि त्यामुळे महाविकास आघाडीमधलं अंतर्गत जागा वाटप आधी ठरू द्या. एकदा हे जागा वाटप ठरलं की पक्ष जो काही निर्णय घेईल हा सगळ्यांना लवकरच कळेल.
साहेब, ते गोवर्धन कंपनीचा पुन्हा एकदा प्रश्न मी विचारतो. त्याला कारण असं आहे की त्या कंपनीच्या दुधामध्ये आळ्या सापडल्या त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं, परंतु अद्याप देखील ते दूध तसंच चालू आहे आणि त्या कंपनीवर कोणतीही चौकशी झाली नाही, कारवाई झाली नाही.
या संदर्भामध्ये लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि याची सखोल चौकशी करण्यात यावी यासाठी मी पुन्हा एकदा पाठपुरावा करेन.
देवदत्त निकम यांना तिकीट देण्याची मागणी होती, तुम्ही वरिष्ठांकडे काय तसा प्रयत्न करणार?
ही जी मागणी होते की लोकसभा मतदारसंघातला लोकप्रतिनिधी म्हणून या भावना पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे आणि या भावना मी नक्कीच पोहोचवेन की मी दौऱ्यावर असताना सर्व कार्यकर्त्यांची एक मागणी होती, परंतु यामध्ये महाविकास आघाडी अत्यंत एकोप्याने या निवडणुका लढवत आहे. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, हे आम आदमी पार्टी असेल, त्यामुळे या सगळ्याचे शीर्ष नेतृत्व बसून नंतर जागा वाटप ठरेल आणि जागा वाटप ठरल्यानंतर कुणाला तिकीट द्यायचं हा नंतर पक्षाचा अंतर्गत निर्णय असेल, परंतु कार्यकर्त्यांच्या भावना पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याचबरोबरीनं एकोप्याने या निवडणुकीला सामोरं जाणं हे गरजेचं आहे, कारण महायुतीचं सरकार हद्दपार होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि केवळ पराभव समोर दिसतोय म्हणून महायुतीच्या सरकारनं कदाचित त्यांच्या दिल्लीतल्या पिताश्रींना बोलवून निवडणूक थोडी पुढे ढकलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Thank you sir.